व्यासपीठावरती करणार आहोत. चालू सामन्यासाठी पंच पॅनल असेल सन्माननीय समीर जांगळी सर, प्रशांत सकपाळ सर यांच्या शुभ हस्ते आपण तिचा यथोचित सन्मान करतो. एकदा जोरदार टाळ्या होत होते मित्रांनो सारिका चंद्रकांत माटल हिच्यासाठी. कुमारगट निवड चाचणीमध्ये गुहागर संघाचं नेतृत्व करत असताना चांगल्या प्रकारची कामगिरी तिच्या माध्यमातून केली. वेल्डन, तुझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
या क्रीडा नगरीमध्ये खऱ्या अर्थानं गुहागरची कबड्डीची पंढरी जर कुठे असेल तर ती अडूर म्हणून समजली जाते, कारण या अडूर गावाने खूप वर्ष कबड्डीचा इतिहास आणि कबड्डीसाठी खूप मेहनत घेतलेलं हे गाव आहे, ते म्हणजे अडूर गाव. आणि या अडूर गावामध्ये कबड्डीला एक मोठं नाव निर्माण झालं आणि म्हणून गुहागर तालुक्यामधली कबड्डी टिकली आणि या गुहागर तालुक्यामधल्या कबड्डीमध्ये एक चांगले चांगले खेळाडू मित्रांनो निर्माण झाले. आज आपण एका दुःखमय वातावरणामधून या स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि नियोजन केलं आहे. खऱ्या अर्थानं तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरचा एक अतिशय चांगला दैदिप्यमान यश या संघाला मिळवून देणारा हिरा आपल्यामधून निघून गेला, तो म्हणजे आमचा सर्वांचा लाडका निखिल. आणि निखिलने कमी कालावधीमध्ये या तृप्तीनगर अडूरला एक चांगल्या पद्धतीने कबड्डीमधलं नैपुण्य मिळवून दिलं होतं. एक चांगल्या बहरात आलेला खेळाडू आपल्यामधून निघून गेला आणि तो क्षण न विसरणारा क्षण होता. अशा या निखिलची आठवण करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन हे तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर यांनी या ठिकाणी केलं. मी खऱ्या अर्थानं निखिलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपलं पहिलं सत्र आहे, निखिलच्या आठवणीचं पहिलं सत्र आजचं, आणि या पहिल्या सत्रामधल्या एक चांगले चांगले खेळाडू या क्रीडानगरीमध्ये प्रवेश करून चांगला खेळ आपल्यासमोर सादर करतायत. व्यासपीठावरील सुद्धा अतिशय चांगले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मान्यवरांचंही मनापासून स्वागत. Uma Maheshwar Hedavi आणि तृप्तीनगर अडूर यजमानचा बस संघ या ठिकाणी लढत देतोय. एक चांगली पकड होती ती अर्थातच Uma Maheshwar Hedavi संघाकडून गुण मिळतो हेदवी संघाला. तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारतो हेदवी संघाचा हा चढाईकार. नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला हा संघ म्हणजेच हेदवी संघ आणि त्यांच्यासमोर नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला तृप्तीनगर यजमान संघाचा ब संघ या ठिकाणी खेळतो. दरम्यान सुंदर पकड या ठिकाणी आपण पाहू शकतो. दोन्ही संघांमध्ये नवोदित खेळाडू आहेत आणि एक चांगली पकड होती आहे. तिसऱ्या चढाईमध्ये अयशस्वी होतोय तो हेदवी संघ.
प्रत्युत्तर दाखल हा नवोदित असा खेळाडू 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाई करतोय, अर्थातच हेदवीकडे चढाई करतोय अडूर संघाचा हा खेळाडू.
हॅलो, यानंतरची चौथी लढत असेल सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. आपण गणवेशामध्ये तयार राहायचं आहे. सिद्धेश्वर वेलदूर आणि श्रीराम आरे ब दोन्ही संघांसाठी पहिला पुकार.
वेदांत दसम हा छोटा खेळाडू आहे, छान चढाई केली आणि त्यांनी यश मिळवून दिलं त्या तृप्तीनगर अडूर बस संघाला. वेदांत दसम एक नवोदित खेळाडू आपण पाहतोय. मी या ठिकाणी पाहतोय मगापासून व्यासपीठावरती माझे सहकारी संतोष दसम हा सर्वांचा सन्मान करतोय, हा सर्वांचा आदर करतोय, आदर सत्कार करतोय. मित्रांनो, जर पाहायचं असेल तर कबड्डी असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या क्षेत्रामधून आपल्याला चांगली चांगली मेहनत करून एका चांगल्या पदावरती पोहोचू शकतो. याचं उत्तम उदाहरण या अडूर गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यान सुंदर चढाई होत आहे, चढाई कर आहे राज नार्वेकर, सुंदर चढाई करतोय. संतोष दसमकडे पाहिल्यानंतर मी खूप वर्ष त्याला तृप्तीनगर अडूर संघाकडून, म्हणजे ज्यावेळेला विपुल नार्वेकर असेल, त्यानंतर दिनेश देवाळे असतील यांच्या साथीने, प्रवीण काजारे असेल यांच्या साथीने हा खेळणारा खेळाडू आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेला म्हणून त्याची ओळख खूप गुहागर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. या तृप्तीनगर अडूरच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलणारा असा हा खेळाडू म्हणजेच संतोष दसम. अर्थातच आज तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरचं ते अध्यक्षपद स्वीकारत आहेत. म्हणजे मेहनत करून आपण एका चांगल्या पदावरती जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण आहे ते संतोष दसम यांच्याकडून पाहण्यासारखं आहे. आणि तृप्तीनगर अडूरच्याही क्रीडा म्हणजे त्यांच्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे की आपण संघटन कसं करावं, संघटन कौशल्य कसं असावं आणि त्याचं नेतृत्व या ठिकाणी संतोष दसम यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतं आहे. मी मनापासून अभिनंदन करतो संतोषजी दसम यांचं की या मंडळाचं ते नेतृत्व करत आहे. एक मोठं मंडळ आहे की खूप वर्ष गोकुळ अष्टमीची कबड्डी स्पर्धा ही गुहागर तालुक्यामध्ये प्रसिद्ध करणारं मंडळ म्हणजेच तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर. बस संघाकडून एक चांगली या ठिकाणी पकड होतीये ती अर्थातच हेदवी संघाच्या या चढाई करायला. आजच्या स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या सर्व संघ व्यवस्थापक, संघ खेळाडू यांना विनंती आहे की आपण आपापल्या संघाची संघ यादी आपण आल्याची नोंद या ठिकाणी त्वरित पंच पॅनलकडे करायची आहे. माझे सहकारी कैलासजी पिळणकर हे सुद्धा या गुहागर तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध समालोचक निवेदक म्हणून त्यांची ओळख आहे आणि आज या स्पर्धेला त्यांनी सुद्धा उद्घाटन सत्र अतिशय छानपैकी सांभाळलं. आणि या गुहागर तालुक्यामध्ये अजून त्यांची एक ओळख म्हणजे आपण क्रिकेट असोसिएशनची स्थापना केली. या क्रिकेट असोसिएशनच्या पूर्णपणे कार्यकारिणीची जबाबदारी ही प्रमुख कार्यवाहीची जबाबदारी ही कैलास पिळणकर यांच्याकडे आहे. एक चांगले पंच म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. माझे सहकारी कैलास यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आज आपण पहिलं सत्र पाहतोय आणि या कबड्डीतलं हे अतिशय चांगलं सत्र असणार आहे. या ठिकाणचं लॉर्ड्ससुद्धा मी पाहिलं आहे. मी तृप्तीनगर अडूरला धन्यवाद देतो की आमच्या परवाच्याच एका आपल्या गुहागर तालुका कबड्डी असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये या ठिकाणी आपण उल्लेख केला होता की लॉर्ड्स पाडत असताना एक नवीन नवीन संघाला आपण चांगली संधी द्या आणि त्या पद्धतीने या ठिकाणी हे चांगल्या पद्धतीचं लॉर्ड्स त्यांनी या ठिकाणी पाडले ते तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की आपल्या नवोदित खेळाडूंनाही संधी दिली आणि बलाढ्य संघांमध्ये पहिलीच लढत लावून एक चांगल्या पद्धतीचं कबड्डीचं वातावरण आपल्या या निखिलच्या आठवणीमध्ये या स्पर्धेला सुरुवात केली आहे. पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं नवीन वर्ष 2024ची आपण ही सुरुवात करतोय. ह्या मोसमाची शेवटसुद्धा अडूरमध्ये आणि मोसमाची सुरुवातसुद्धा अडूरमध्ये हे वैशिष्ट्य आहे तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरचं. म्हणून मी उपस्थित क्रीडा रसिकांना विनंती करतोय की आपल्या कबड्डी पाहण्यासाठी आलोय आणि आपल्याला कबड्डीचं व्यासपीठ मिळवून देणारे या क्रीडा मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. धन्यवाद क्रीडा रसिक हो. दरम्यान चांगली चढाई होते ते अर्थातच तृप्तीनगर अडूर बस संघाकडून गुण मिळतोय, 2 गुण मिळवून देतोय आज चढाईकार वेदांत देवळे याने छान चढाई केली आहे. एक चांगल्या यष्टीचं त्याचं शरीर आहे आणि त्याने एक चांगल्या पद्धत दरम्यान पकड या ठिकाणी अयशस्वी होते. तृप्तीनगर अडूर बस संघाकडून चांगली चढाई होते ते अर्थातच Uma Maheshwar Hedavi संघाकडून चांगला पकड करण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न बसतोय आणि अर्थातच सुपर रेड होते. 3 गुण मिळवून देतोय तो Uma Maheshwar Hedavi संघाला. चांगली चढाई हेदवी संघाकडून. 2 दिवस रात्र चालणारी ही कबड्डी स्पर्धाचं पहिलं सत्र उमातून आता सुद्धा थेट प्रक्षेपण टीव्हीवरती पाहतोय. अतिशय बहारदार असा प्रो कबड्डीचा कार्यक्रम सुरू आहे, चांगली कबड्डी चालू आहे आणि अशातच या तृप्तीनगर अडूर क्रीडा मंडळाने आपल्या लाडक्या खेळाडूच्या श्रद्धांजलीपर या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलंय, नियोजन केलंय. आजचं आपण पहिलं सत्र पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा देवळे याची मात्र पकड यशस्वी होते Uma Maheshwar Hedavi संघाकडून. या अगोदर तो यशस्वी ठरला होता, आता मात्र यशस्वी ठरतोय तो Uma Maheshwar Hedavi संघ.
दादा, जो आपण हा खेळाडू पाहतोय त्याची शरीरयष्टी पाहिली तर तुला नक्कीच आठवलं असेल की दिनेशजी देवळे यांचा तू मगाशी नामोल्लेख केलास, त्यांचेच ते चिरंजीव आज या आपल्या तृप्तीनगर अडूर संघामध्ये दिसतात.
नक्कीच दिनेश देवळे यांनी सुद्धा या संघाचं खूप चांगलं नेतृत्व केलंय आणि त्यांच्याच साहचर्य असे खेळाला या ठिकाणी तो सुरुवात करतोय त्यांचा चिरंजीव. मी त्याला मनापासून शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपण कबड्डीला चांगली सुरुवात करतो परंतु ती टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी सराव खूप महत्त्वाचा आहे आणि सराव चांगला केला, चांगली मेहनत केली. निखिलची नक्कीच आठवण येते. निखिल छोट्या छोट्या मुलांना घेऊन या ठिकाणी रनिंग करत असायचं, सकाळी उठून लवकरात लवकर तो वॉर्मअप करत असायचा. अशा निखिलची आठवण नक्कीच येते आणि मला स्वतःला खूप निखिलची आठवण येते याच्यासाठी की निखिलची सुरुवात या ठिकाणी एक चांगली झाली. आम्ही श्री दत्तप्रसादिक देवकर मंडळ यांनी प्रो कबड्डीचं आयोजन केलं. गुहागर तालुक्यातील तिसरी प्रो कबड्डी होती आणि ज्या वेळेला बंटी दैवलकर आणि निखिल याच्यामध्ये खऱ्या अर्थानं स्पर्धा होती की आपण दरम्यान दोघांमध्ये पकड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहू शकतो आपण. सुंदर वेदांत दसम आणि त्याच्या साथीला होता आविष्कार देवळे. आविष्कार देवळे आणि वेदांत दसम. मित्रांनो, टाळ्या तर तुम्ही भरभरून दिल्यात, पुन्हा एकदा शांततेमध्ये टाळ्या वाजवून या दोघांचं कौतुक करूया. याला म्हणतात कबड्डी. अतिशय सुंदर सुरुवात करतोय तो दसम, वेदांत दसम आणि देवळे यांनी छान पकड केली, सुपर ट्रॅकल केलं. प्रो कबड्डीच्या नियमानुसार चांगल्या मेहनतीला चांगलं फळ देण्याचा प्रयत्न या प्रो कबड्डीच्या नियमाने केला आणि दोघांमध्ये पकड म्हणजेच 2 गुण मिळतात आणि त्याचा प्रत्यय आपण या ठिकाणी पाहिला. दरम्यान चांगली चढाई होती आहे ते अर्थातच Uma Maheshwar Hedavi. मी धन्यवाद देतो प्रसादजी कनगुटकर यांना. प्रसादजी, मला खूप आनंद होतोय की आज आपण एक चांगल्या पद्धतीचं साऊंड सिस्टीम या ठिकाणी दिलं, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या कबड्डीसाठी निर्माण केलं. मला सुद्धा खूप मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटतात की आपल्यासारख्या एका चांगल्या साऊंड सिस्टीमने आम्हाला जर असं सहकार्य केलं तर आम्ही सुद्धा बोलताना प्रेक्षकांपर्यंत एका चांगल्या पद्धतीचा आवाज जाऊ शकतो. प्रसादजी कनगुटकर, आपण गुहागर तालुक्यामधील एका नामवंत मंडप डेकोरेटर्स आहात आणि आपल्याला मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा वेदांत दसम चढाई करतोय. हा नवोदित खेळाडू किशोरगट मला वाटतं आता खेळत असेल तो एका चांगल्या पद्धतीचं एका मोठ्या संघाबरोबर चांगली चढाई करतोय तो वेदांत दसम. वेदांत परततोय. सामना सिद्धेश्वर बेल्लूर, आपण त्वरित उपस्थित व्हायचं आहे. आपल्या संघ व्यवस्थापकांना महत्वाची सूचना, आपण आपली संघ यादी त्वरित जाहीर करा.
हॅलो, दुसरी लढत आपण पाहिली होती विठलाई अडूर आणि दत्तसेवा वेळेश्वर यामध्ये सामनावीराचा मानकरी ठरतोय तो म्हणजे विठलाई अडूर संघाचा विशाल जगडे. आपण कृपया व्यासपीठावरती यायचं. विशाल सामनावीर म्हणून आपली निवड होते विशाल झगडे.
या अगोदरच्या सामन्यातील सामनावीराचा मानकरी ठरतोय. एक चांगली चढाई केली, चांगली पकड केली आणि म्हणून विठलाई अडूर संघाला विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलणारा या सामन्यातील सामनावीराचा मानकरी मित्रांनो विशाल झगडे. त्याला सन्मानित करतात सुधीरजी Daivalkar. Vishal Jhagade man of the मॅचचा मानकरी, अतिशय चांगली कामगिरी केली.
हॅलो, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय पानशेत गावचे सुपुत्र मंगेशजी तोडणकर उपस्थित होत आहेत. मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. आपलं स्वागत आहे.
अतिशय चांगली लढत चालू आहे. तृप्तीनगर अडूर बस संघाचा हा चढाई बस संघाकडे चढाई करतोय Uma Maheshwar Hedavi संघाचा चढाई आणि पाहू शकतो छान तडका. पुन्हा एकदा वेदांत दसमकडून ही कामगिरी पाहतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची पकड होती आहे. वेदांत या सामन्यावरती नक्कीच पकड ठेवून आहे. आपलं नाव रोशन करतोय तो वेदांत दसम. सुंदर चढाई करतोय, सुंदर क्षेत्र विरचना करतोय. पुन्हा एकदा 4 खेळाडूंमध्ये चढाई करतोय तो वेदांत.
हॅलो, पानलीकट्टा ग्रुप यांच्याकडून आविष्कार देवळेसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आले. पानलीकट्टा ग्रुप यांच्याकडून आविष्कार देवळेसाठी 200 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. सामना संपल्यानंतर आविष्कार हे बक्षीस आपण स्वीकारण्यासाठी मंचावर यायचं आहे.
पुन्हा एकदा चढाई होते हेदवी संघाकडून. निखिलचं निधन झाल्यानंतर गुहागर तालुका कबड्डी असोसिएशनने ज्यावेळेला श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम घेतला होता, या श्रद्धांजलीच्या वेळेला तृप्तीनगर अडूरचे जवळजवळ सर्वच त्याचे सहकारी उपस्थित होते आणि त्यावेळेला मी चर्चा केली तर त्या क्षणाला अशी परिस्थिती होती की तृप्तीनगर अडूर संघ बंद होणार की काय. तृप्तीनगर अडूर संघातील एकही खेळाडूची अशा पद्धतीची विचार नव्हता की आपण खेळू शकू, निखिल विना आपण खेळू शकू. परंतु त्याच वेळेला संपूर्ण या क्रीडा रसिकांनी या सर्वांना मार्गदर्शन केलं की जर आपल्याला निखिलची आठवण ठेवायची असेल तर आपल्याला खेळणं आवश्यक आहे, तरच या ठिकाणी निखिलला समाधान होईल आणि निखिलला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करू. आणि त्याच वेळेला पुन्हा एकदा हा संघ उभारण्यासाठी, संघ पुन्हा एकदा उभारण्यासाठी या सर्व क्रीडा रसिकांनी त्यांच्या सहकार्याने त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं आणि आज हा दिवस आपण पाहतोय की तो तृप्तीनगर अडूर संघ पुन्हा एकदा या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज आहे. पुन्हा एकदा चढाई करतोय तो अर्थातच देवाळे. आता मात्र पकड करण्याचा प्रयत्न असफल आणि 2 गुण मिळून देतोय अडूर संघाला तो अर्थातच देवळे. छान चढाई करतोय. चालू सामन्यात
हॅलो, या ठिकाणी व्यासपीठावरती आदरणीय मंगेशजी तोडणकर उपस्थित आहेत, त्यांचाही यथोचित.
प्रशांत सकपाळ, समीर जांगळी, निलेशजी खेडेकर, तर आमचे Prabhu Hambarde sir, Snehal Oak madam, Samit Ghanekar या ठिकाणी उपस्थित आहे. सूरजी पवार. पुन्हा एकदा चढाई होते हेदवी संघाकडून. पुन्हा एकदा निखिल प्रथमेश नार्वेकरची सुंदर पकड होते, सुंदर मध्यरक्षण होते, त्याची चांगली साथ होती इतर खेळाडूंची आणि अर्थातच गुण मिळतोय तो तृप्तीनगर अडूर बस संघाला. प्रथमेश नार्वेकर सुंदर मध्यरक्षण करतोय. प्रथमेश म्हणजेच प्रसन्नचा भाऊ. खऱ्या अर्थानं प्रथमेश मोठा आहे, प्रसन्न लहान आहे, परंतु ओळख केली कबड्डीमध्ये ती प्रसन्न नार्वेकर आणि म्हणून प्रथमेश तुझी ओळख होते ती प्रसन्न नार्वेकर याचा भाऊ म्हणून प्रथमेशची ओळख. पुन्हा एकदा चढाई करतो तो अडूर संघाचा चढाईकार निदान रेषेजवळ. छान प्रयत्न या ठिकाणी आपण पाहू शकतोय. संघ नियंत्रण, परंतु त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतो हेदवी संघाचा चढाईकार. एकूण या स्पर्धेमध्ये 16 संघांनी सहभाग घेतला. या 16 संघामधून निखिल नार्वेकर स्मृती चषक कोण पटकावते आपल्याला पाहायचं आहे. 2024च्या आगमनालाच या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन केलं तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर यांनी. स्वतः नियंत्रण देऊ शकत नाही. 5 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार आणि गुण मिळतोय अर्थातच तृप्तीनगर अडूर संघाला. पुन्हा एकदा अडूर संघाकडून देवळे चढाई करतोय, सुंदर चढाई, अतिशय छान चढाई होते देवळे याच्याकडून. सुंदर प्रयत्न यशस्वी ठरतोय देवळे आणि हे भविष्य आहे तृप्तीनगर अडूर संघाचं आपण पाहतोय. वेदांत असेल, देवळे असेल, मग अशीच माझे सहकारी कैलास पिळणकरांनी आठवण करून दिली, पण आता मात्र यशस्वी पकड होते ते अर्थातच तृप्तीनगर अडूर संघाकडून. 8 नंबर जर्सी परिधान केलेला हा Uma Maheshwar Hedavi संघाचा चढाईकर आता मात्र यशस्वी ठरतोय आणि सुपर रेड होतोय मित्रांनो. त्याला सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजेत. हेदवीचा खेळाडू आहे, पाहुणा खेळाडू आहे, तरी सुद्धा त्याची या ठिकाणी टाळ्या बसून अभिनंदन केलं पाहिजे. एकाच चढाईमध्ये 4 गुण मिळवून देतोय तो अर्थातच हेदवी संघाला. आता मात्र यशस्वी पकड होत आहे ते अर्थातच वेदांत दसम याला गुण मिळतोय अर्थातच हेदवी संघाला. प्रत्युत्तर दाखल 2 खेळाडूंमध्ये चढाई होती आहे हेदवी संघाकडून. 2 खेळाडूंमध्ये चढाई, सुपर टॅकलची संधी आहे, सुपर टॅकलची ती अर्थातच अडूर संघाला. चढाईकार परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल, चढाई करतोय तो प्रथमेश. आता मात्र यशस्वी पकड, नार्वेकरीला यशस्वी पकड होते, गुण मिळतो अर्थातच हेदवी संघाला. एक मात्र खेळाडू हे अडूर संघाकडे गुण मिळतोय हेदवी संघाला आणि अर्थातच लोन होतोय Uma Maheshwar Hedavi संघाकडून तृप्तीनगर अडूर संघाकडे.
आपण व्यासपीठावरती यायचंय.
सिद्धेश्वर वेलदूर श्रीराम ब. सिद्धेश्वर वेलदूर श्रीराम आरे ब. संघनायक संघ प्रतिनिधी, आपल्याला खेळण्याच्या दृष्टीनं दुसरा पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयारी करून घ्यायची आहे. सिद्धेश्वर वेलदूर श्रीराम आरे ब.
वेदांत देवळे आणि वेदांत दसम छान कामगिरी करतायत तृप्तीनगर अडूरकडून आपण पाहतोय. पुन्हा एकदा वेदांत देवळे चढाई करतोय Uma Maheshwar Hedavi संघाकडे. एक चांगली शरीर यष्टी त्याने कमवली आहे आणि अर्थातच पुन्हा एकदा आपण पाहू शकतो आता मात्र यशस्वी पकड होते हेदवी संघाकडून वेदांत देवळे याला. चांगला प्रयत्न केला होता वेदांतने, एक चांगल्या टेक्निकचा वापर करत होता, मात्र तेवढंच चांगला प्रयत्न, क्षेत्र व्यूहरचना चांगली Uma Maheshwar हेदवीची आणि चांगली पकड होती आहे ती अर्थातच वेदांत देवळेला. वेदांत देवळे आणि वेदांत दसम यांची चांगली कामगिरी आपण पाहतोय ती अर्थातच तृप्तीनगर अडूरकडून. 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकर ज्याने एक सुपर रेड केली, एका चढाईमध्ये 4 खेळाडू बाद केले होते ते अर्थातच अडूर संघाचे. पुन्हा एकदा सुंदर चढाई आणि यशस्वी चढाई होती आहे. गुण मिळतो हेदवी संघाला. चढाई होती अडूर संघाकडून. चढाईकर परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई होती आहे पुन्हा एकदा हेदवी संघाकडून. एक चांगला प्रयत्न केला तृप्तीनगर अडूर बस संघाच्या खेळाडूने. नवोदित खेळाडू आहेत, तेवढीच चांगली पकड केली, मात्र क्षेत्ररचना चांगली केली हेदवी संघाकडून. पुन्हा एकदा सुंदर चढाई हेदवी संघाकडून, गुण मिळतो हेदवी संघाला.
हॅलो, या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये गुहागर कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यवाह आदरणीय रवींद्रजी कानेटकर सर उपस्थित होत आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे वाहतूक संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष सुरेंद्रजी पाटील, त्याचप्रमाणे कोंडकारूळ गावचे सुप्रसिद्ध भजनी कलावंत संदेशजी पोळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक स्वागत. दोघांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. वाहतूक संघटनेचे अध्यक्ष सुरेंद्र पाटील आणि कोंडकारूळ गावचे सुपुत्र आदरणीय भजनी कलावंत संदेशजी पोळेकर आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
तिसरी चढाई तृप्तीनगर अडूर बस संघासाठी महत्वपूर्ण चढाई असणार आहे. एक चांगल्या आघाडीनंतर मात्र या सामन्यामध्ये रंगत निर्माण केले ती Uma Maheshwar Hedavi संघाने. यशस्वी पकड हेदवी संघाकडून, गुण मिळतो हेदवी संघाला. चांगला प्रयत्न केला होता तृप्तीनगर अडूर बस संघाच्या चढाईकराने, मात्र तेवढीच चांगली क्षेत्र श्रीराम दत्त सेवा आरे ब सिद्धेश्वर वेल्लूर. पुन्हा एकदा चांगली चढाई आणि यशस्वी पकड होती आहे ते अर्थातच तृप्तीनगर अडूर बस संघाकडून. चांगली पकड, पुन्हा एकदा यशस्वी पकड हेदवी संघाकडून. वेदांत देवळेला आता मात्र सलग दुसऱ्या वेळेला पकड यशस्वी होती आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला तो वेदांत देवळे यांनी आणि यशस्वी पकड हेदवी संघाकडून. चढाई होती आहे वेदांत, यशस्वी पकड पुन्हा एकदा हेदवी संघाकडून छान पकड होती आहे. गुण मिळतो हेदवी संघाला. पुन्हा पाहू शकतोय दोन खेळाडूंमध्ये या ठिकाणी पकड होते आहे आणि मित्रांनो दुसऱ्या वेळेला एक चांगली टॅकल या ठिकाणी आपण पाहू शकतोय. सुंदर टॅकल, 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू तृप्तीनगर अडूर ब संघाचा. एक चांगली पकड वेदांत दसम याला.
सुंदर चढाई वेदांत दसमची या ठिकाणी आपण चढाई पाहतोय. अतिशय सुंदर चढाई तृप्तीनगर अडूर बस संघाकडून. हे चैतन्य देतोय तो अर्थातच निखिल नार्वेकर. निखिल नार्वेकरची आठवण आणि त्याच्या आठवणीमध्ये हा संघ उतरलाय खेळण्यासाठी, त्यांचा बस संघ. पुन्हा एकदा पकड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण पाहू शकतोय. सुंदर पकड, यशस्वी पकड तृप्तीनगर अडूर संघाकडून. छान पकड. पुन्हा एकदा वेदांत चढाई करतोय. वेदांत दसम 4 खेळाडूंमध्ये या खेळाडूची या ठिकाणी अतिशय छान कमाल आहे. हा जवळजवळ किशोर गटातला हा खेळाडू आज खुल्या गटामध्ये एक चांगली कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळतोय, तो अर्थातच वेदांत दसम. शेवटची 4 मिनिटे या ठिकाणी जाहीर होत आहेत. एक चांगली लढत आपण पाहतोय. चढाईकर परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई होती आहे हेदवी संघाकडून. एक चांगला आघाडीवर असताना हेदवी संघ त्याच्या साथीदाराने सुपर टॅकल केली.
हॅलो, सिद्धेश्वर वेलदूर श्रीराम आरे ब संघनायक संघ प्रतिनिधी आपल्याला खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपता क्षणी आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. सिद्धेश्वर वेलदूर श्रीराम आरे ब.
अतिशय चांगली चढाई करतोय अर्थातच वेदांत दसम. वेदांत दसम, वेदांत देवळे आणि नुकतीच ज्यांनी पकड केली ते दोन्ही खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन घडवत आहेत. तृप्तीनगर अडूर बस संघाकडून आपण पाहतोय. शेवटची 3 मिनिटं या ठिकाणी पंचांकडून जाहीर होत आहेत. शेवटच्या मिनिटांमधला हा खेळाचा थरार आपण कबड्डीचा थरार पाहतोय. एक चांगली आघाडी निर्माण केली ते अर्थातच तृप्तीनगर अडूर संघाने. पुन्हा एकदा चढाई करतोय वेदांत. तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारलं. आता मात्र 4 खेळाडूंमध्ये चढाई करतोय. महत्वपूर्ण चढाई असणार आहे आणि आता मात्र या ठिकाणी यशस्वी पकड, सुंदर पकड Uma Maheshwar Hedavi संघाकडून. चांगला प्रयत्न केला होता या खेळाडूने, मात्र तेवढीच चांगली पकड होते हेदवी संघाकडून. तिसरी चढाई हेदवी संघाकडून 4 खेळाडूंमध्ये चढाई होती आहे. एक गुण मिळतोय हेदवी संघाला. मध्यरक्षकाला टिकण्यामध्ये यश मिळालं. शेवटची 2 मिनिटं जाहीर होत आहे. 6 खेळाडूंमध्ये चढाई होती आहे. निदान रेषा रोखण्यात आली या चढाई करासाठी.
आता मात्र यशस्वी पकड, सुंदर पकड होते ती हेदवी संघाकडून. गुण मिळतो हेदवी संघाला. अतिशय रोमांचक सामना आपण पाहतोय. तृप्तीनगर अडूर ब आणि उमामहेश चढाई करतोय. हेदवी संघाचा हा चढाईकार, दोन खेळाडूंनी चढाई, अतिशय महत्वपूर्ण चढाई असणार आहे. पुन्हा एकदा आपण पाहू शकतो एक चांगल्या पद्धतीचं टॅकल केलं होतं, मात्र तेवढाच चांगला प्रयत्न केला उमामहेश्वर हेदवीच्या चढाईकाराने. आणि नवीन नियमानुसार 3 सेकंदाची चढाई असते आणि त्यामुळे शेवटचा मिनिट या ठिकाणी जाहीर होतोय. पूर्णपणे संधी दिली गेली आणि अर्थातच गुण मिळतोय तो अडूर संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई होती आहे हेदवी संघाकडून. पकड यशस्वी पुन्हा एकदा त्याच खेळाडूकडून अतिशय चांगल्या पद्धतीचा टॅकल होतोय.
दादा.
प्रत्युत्तर दाखल चढाई.
दादा, हो दादा, लक्ष असू दे.
चार खेळाडू यशस्वी पकड होते ती हेदवी संघाकडून.
तोंडाला लागलं.
ही लढत या ठिकाणी पूर्ण होते. अतिशय.